नमस्कार नमस्कार. माफ करा, आपण भरपूर दिवस म्हणजे थोडक्यात दोन दिवस आपला क्लास हा होऊ शकलेला नाहीये. माझी तब्येत आणि सरांचं पेपर एकत्र जुळून आल्यामुळं क्लासही काही होऊ शकलेला नाहीये. चला, आवाज आणि व्हिडिओ क्लिअर आहे का मला सांगा सर्वांना. आवाज आणि व्हिडिओ क्लिअर आहे का मला सांगा. ठीक आहे, ठीक आहे दादा, ठीक आहे. आता थोडंसं ओके, क्लिअर आहे. हा, आजही आजही तसंच आहे, पण तो आता झोपलो होतो, पण तो दोन ते तीन कॉल आले, सर होणार आहे का, होणार आहे का, होणार आहे का. मी म्हटलं ठीक आहे चालेल, घेऊया आपण क्लास, कारण टेबल मेथड आपली शिकवायची बाकी आहे. ठीक आहे, लसावी मसावी बाकी होता आपलं, बरोबर का रे? लसावी मसावी बाकी होता मागच्या वेळेस, त्याच्यामध्ये मी तुम्हाला होमवर्क दिला होता. ठीक आहे, आपला हा होमवर्क झाला होता आणि भरपूर जणांना म्हटलं होतं की ह्या होमवर्कचा आन्सर जे आहे ते नंबरवरती पाठवायला सांगितलं होतं. तर जवळपास एक तीन ते साडेतीन हजार मेसेज मला आले आणि माझा व्हॉट्सअप बंद करावा लागला, नवीन चालू करावा लागला. विचार करा म्हणजे किती मुलं ऍक्टिव्ह आहेत, किती मुलं ऍक्टिव्ह आहेत यावरून समजतं. ठीक आहे, तीन साडेतीन हजार मुलांचे मेसेज आले आणि प्रत्येकाला मी रिप्लाय पण केलेला आहे, परंतु एवढ्या जणांना रिप्लाय देणं शक्य नव्हतं. ठीक आहे, चला मग तुम्ही केला होता का होमवर्क? केला होता का तुम्ही मागच्या वेळेस होमवर्क तुम्ही केला होता का? अरे मागच्या वेळेस तुम्ही होमवर्क केला होता का? चलिए, हम्म, केला होता, व्हेरी गुड. बघा, आपल्याला हे सांगितलं होतं बारा, अठरा आणि वीस याचं याचं उत्तर काढायचं होतं. तर खूप जणांचं उत्तर या चौथ्या पर्याय, जो चौथा ऑप्शन आहे यामध्ये खूप मुलांचं चुकलं होतं. ठीक आहे, एक हजार आठ समथिंग काहीतरी याचं उत्तर येतं, परंतु खूप जणांचं या ठिकाणी उत्तर चुकलं होतं. ठीक आहे, याचं उत्तर येतं नव्वद. ठीक आहे, याचं उत्तर किती येतं? नव्वद, अठरा पंचे नव्वद आणि पंधरा चौक पंधरा सक्क नव्वद आणि त्यानंतर याचं उत्तर येत होतं याचं एकशे चव्वेचाळीस उत्तर येतं याचं. ठीक आहे, आणि याचं किती होतं एकशे ऐंशी होतं, एकशे ऐंशी होतं. अरे बरोबर का? आणि त्यानंतर तुम्हाला एक हजार आठ हे याचं उत्तर होतं. मग शेवटचं तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतो. ठीक आहे, सोळा तीनशे छत्तीस अधिक दोनशे बावन्न. ठीक आहे, एकीकडे आहे सोळा तीनशे छत्तीस आणि दोनशे बावन्न. तुम्हाला काय सांगितलं होतं, पहिल्यांदा असे रेषा मारून घ्यायचे, एक उभी मेथड करून टाकायची, एक आडवी मेथड करून टाकायची. यानंतर ना आपल्याला करायचं आहे काय, ते म्हणजे सगळे संख्या कसे आहेत, चारने भाग जाणारे संख्या दिसतात. ठीक आहे, सगळे चारने भाग जाणारे संख्या आहेत, पण आपण चारने भाग घालूया. चारी चौक सोळा, चार आठ बत्तीस, चारी चौक सोळा, चार सख्ख चोवीस, चार त्रिक बारा. ठीक आहे, पुन्हा तुम्हाला बघा या ठिकाणी चार आहे, चौऱ्याऐंशी आहे, त्रेसष्ट आहे. आता या सर्वांना भाग जाणारी एक कॉमन संख्या आहे का मला सांगा? या सर्वांना भाग जाणारी एक कॉमन संख्या आहे का? ते चार ला, चौऱ्याऐंशी ला किंवा त्रेसष्ट ला भाग जाऊ शकते. तुम्ही म्हणसाल सर एक नाही, दोन नाही, दोन याला नाही जात, तीन ने चारला नाही जात. ठीक आहे, मग अशी कोणतीही संख्या नाहीये. मग अशा वेळी काय मिळतं तुम्हाला, अशा वेळी काय मिळतं तुम्हाला सांगितलं होतं, अशा वेळी तुम्हाला मिळतं ते म्हणजे एच सी एफ मिळतं, म्हणजे हायेस्ट कॉमन फॅक्टर, म्हणजेच मसावी मिळतं. मग मसावी किती आला यांचा, मसावी आला चार. आता खूप मुलं काय केलंय की एकदम मोठा प्रश्न दिसला त्यांना, मोठे अंक दिसले म्हणून मुलं काय केले, घाबरले. घाबरल्यामुळं त्यांना काय झालं, त्यांना हे भाग उडवता आला नाही. अरे बरोबर का, भाग उडवता आला नाही. त्यानंतर ना आपण मग याला कितीने भाग घालू शकतो मला सांगा. तुम्ही म्हणता सर एकवीस ने भाग जाऊ शकतो, एकवीस ला चार ने जात नाही आहे असा ठेवा, एकवीस चौक चौऱ्याऐंशी आणि एकवीस त्रिक त्रेसष्ट. त्यानंतर न चार ने भाग घाला, चार एक चार, चार एक चार आणि तीनाशी तीन, आणि पुन्हा तीन एक एक आणि हा एक. याप्रमाणे आपला टेबल मेथड आपण बघितली होती. अरे बरोबर का? आता बघा चार आहे, एकवीस आहे, पुन्हा चार आहे आणि पुन्हा काय आहे तीन. आता ह्यांचा गुणाकार करायचा आहे, चार चौक सोळा, सोळ त्रिक किती आले अठ्ठेचाळीस गुणिले एकवीस, अठ्ठेचाळीस गुणिले एकवीस करायचं आहे. ठीक आहे, आठ एक आठ, पुन्हा चार एक चार आणि आठ दोन्ही सोळा, वीस अशी शून्य, सात चार दहा आणि हे वीस. ठीक आहे, वीस शून्य हाताला आले दोन, पुन्हा चार दोन्ही आठ, आठ आणि दोन दहा. अशा प्रकारे आपलं उत्तर किती आलं मग एक हजार आठ. याप्रमाणे आपला एलसीएम किती आला, एलसीएम आला होता एक हजार आठ. अरे आला होता की नाही एक हजार आठ, सर्वांचं आलं होतं का? ठीक आहे, सर्वांचं आलं होतं, व्हेरी गुड. चला, हे झालं होतं नाही, झालं नव्हतं. एस एस सी जीडी ला पण एक प्रश्न ह्यावरती येतो म्हणजे येतो. ठीक आहे, भरपूर जणांना टेबल मेथड जमली नव्हती, त्यामुळे थोडीशी आणखीन प्रॅक्टिस घेऊया आपण. चला याचं सांगा, पंधरा चोपन्न अठरा आणि बावन्न यांचा यांचा लसावी किती? लसावी काढा, यांचा लसावी काढा. पंधरा चोपन्न, पंधरा चोपन्न अठरा आणि बावन्न यांचा लसावी काढा. ठीक आहे, तुम्हाला वाटत असेल की मोठी संख्या मोठी संख्या अवघड आहेत, हे प्रश्न सोडवा बरं. आता काय आहे, पंधरा आहे, चोपन्न आहे आणि अठरा आहे आणि त्यानंतर ना बावन्न आहे. यांचे टेबल मेथड पहिल्यांदा पक्की करून घ्या. लक्षात ठेवा, एलसीएम हा खूप महत्वाचा आहे, लसावी मसावी खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, चला सर आठला क्लास होणार आहे का? नाही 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 होणार नाही. सरां सर बाहेर आहेत, सरांचे पेपर सुरू आहेत, एक्झाम सुरू आहे, त्यामुळे ते बाहेर आहेत. याचं उत्तर सांगा बाळांनो किती आता, पंधरा चोपन्न अठरा आणि बावन्न. मग तुम्ही म्हणताल सर या ठिकाणी बघा एक ने भाग जाणारच आहे, दोन ने सगळ्यांना जात नाही, पंधरा जात नाही, तीन ने सगळ्यांना जात नाही, ठीक आहे, चार ने सगळ्यांना जात नाही. मग अशी कोणती आहे? तीन एच सी एफ म्हणताय कोणीतरी, तीन एच सी एफ म्हणताय. ठीक आहे, चला तीन एच सी एफ असेल तर तीन ने चोपन्न ला भाग जात नाही. तीन जर तुम्ही या ठिकाणी घेतला, तीन पाची पंधरा, ठीक आहे, तीन एक तीन, तीन आठ चोवीस, तीन संग अठरा, परंतु याला तीन ने भाग जात नाही, याला तीन ने भाग जात नाही. म्हणून या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमचा एखाद्या तरीला भाग जात नसेल तर त्या ठिकाणी तुमचा एच सी एफ काय असणार आहे, मग तो एच सी एफ किती असणार आहे, एक असणार आहे. अरे लक्षात आलं का तुम्हाला? जेव्हा तुमचा भाग हा पूर्ण जात नाही, जेव्हा तुमचा भाग हा पूर्ण जात नाही तेव्हा काय होतो, तेव्हा एच सी एफ तुमचा किती येतो, एक येतो. लक्षात आलं का तुम्हाला? आलं लक्षात आलं? लक्षात घ्या, जर मी एक घेतलं तर सगळ्यांना भाग जातो, बरोबर. तर दोन घेतलं तर दोन ने पंधराला भाग जात नाही, बाकी सर्व संख्यांना जातो. जर मी तीन घेतलं तर या तिघांना भाग जातो, परंतु या बावन्नला भाग जात नाही, तीन ने बावन्नला भाग जात नाही. जर मी चार घेतलं तर चोपन्नलाच भाग फक्त भाग जातो, बाकीच्याला भाग जात नाही. पाचचा काही विषय येत नाही, सहाचाही काही विषय येत नाही, सातचाही काही विषय येत नाही. याचा अर्थ खालीलपैकी फक्त एकने भाग सर्वांना जातो, म्हणून त्याचा मसावी किती आला, मसावी आला एक. मसावी किती आला, एक. एच सी एफ म्हणजे काय, मसावी. लक्षात ठेवा, एच सी एफ म्हणजे काय, मसावी. मसावी किती आला मग, मसावी आला एक. मसावी किती आला, एक आला. आता पुढे बावन्न ला भाग जात नाही म्हणून आपण काय करायचं, बावन्न साठी आहे असं बावन्न ठेवा, बावन्न ला आहे असं ठेवा. ठीक आहे, त्यानंतर ना तुम्ही दोनने भाग घालून बघा, दोनने बे नऊ अठरा, बे त्रिक सहा आणि बे दोन्ही चार आणि बे सख बारा. त्यानंतर न पुन्हा तीनने भाग घाला, पाच तीन त्रिक नऊ, तीन एक तीन, पुन्हा सव्वीस आहे असा. पुन्हा तुम्ही पाचने, तीनने आणि सव्वीसने एकत्र भाग घालू शकता. आता या सर्वांचा गुणाकार जर तुम्ही केला तर तुम्हाला काय मिळणार, तुम्हाला मिळणार लसावी. कोणाचंही उत्तर आलेलं नाही, लसावी कोणाचंही उत्तर आलेलं नाही. ठीक आहे. हा, विशाल पगारे म्हणतोय आज सर ग्राउंडचा टास्क दिला नाही. लक्षात ठेवा, मला थोडस वेळ नव्हता, तब्येत ठीक नव्हती, थोडासा आराम केला एक दिवस. ठीक आहे. हा, गुणाकार करून बघा राजांनो किती येतो गुणाकार. तीन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले तीन गुणिले सव्वीस, त्याप्रमाणे सात हजार वीस म्हणजे सत्तर वीस हे आपलं काय येतं, याचा लसावी येतो. किती येतं, सत्तर वीस म्हणजे सात हजार वीस हा त्यांचा काय झाला, लसावी आला. म्हणजे सात हजार वीस या संख्येनेच फक्त या सर्व संख्यांनी भाग जाईल. ठीक आहे, चला पुढचं पुढचा प्रश्न देतो तुम्हाला सोडवायचा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न देतो तुम्हाला सोडवायचा आहे. चोवीस, छत्तीस, एकशे चव्वेचाळीस, दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि पाचशे बारा यांचा लसावी आणि मसावी काढा. यांचा लसावी आणि मसावी काढा. चला यांचा लसावी आणि मसावी काढा. चला चला यांचा लसावी काढा. मग तुम्ही म्हणसाल सर काय करताय तुम्ही. बघा पहिल्यांदा टेबल मांडून घ्या, टेबल मांडून घ्या, टेबल मांडून घ्या, टेबल मांडून घ्या. नंतर एक आडवी रेष मारून घ्या. ठीक आहे, त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बघा बाराने भाग जातो का, तीनशे पाचशे बाराला बाराने भाग जातो का बघा. ठीक आहे, बाराने भाग जातो का बघा, बाराने सगळ्यांना भाग जातो परंतु याला जातो का, बार चोक अठ्ठेचाळीस बोले किती तीन नाही जात. ठीक आहे, चला पाचशे बारा हा अंक आपण काय करूया, कट करून टाकूया. पाचशे बारा हा अंक काय करूया, कट करून टाकूया. मग फक्त तुम्ही काय करायचंय, बाकीच्यांचा काढा. ठीक आहे, या सर्वांचा लसावी काढा, किती येतो बघा. या सर्वांचा लसावी काढा, किती येतो बघा. बारा कसं काय लसावी येतो, आता बारा नाही येत, बाराने पाचशे बाराला भाग जातो का, पाचशे बाराला बाराने भाग जात नाही बेटा. ठीक आहे, बाराने भाग जात नाही. एवढ्यांचा काढून बघूया आपण किती येतं. ठीक आहे, चला पहिल्यांदा बघूया आपण आता बाराने भागवूया. बारा दुनी चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा गुणिले बारा, बारा दुनी चोवीस आणि उरले किती चार. ठीक आहे, बार चोक अठ्ठेचाळीस. त्यानंतर ना पुन्हा दोन ने भाग जाईल, तीन ने भाग जाईल. ठीक आहे, आता ह्या ठिकाणी समजा कोणती संख्या अशी दिसते का तुम्हाला जी सर्व संख्यांना म्हणजे या सर्व संख्यांना भाग जाणारी अशी कोणती संख्या दिसते का तुम्हाला? अशी कोणती संख्या आहे जी दोन ला, तीन ला, बारा ला आणि चोवीस ला भाग जाऊ शकते? मला सांगा, कोणतीच संख्या जाऊ शकत नाही. ठीक आहे, या ठिकाणी बाराने सर्व संख्यांना भाग गेला, परंतु खालच्या स्टेपमध्ये दोन, तीन, बारा आणि चोवीस यांना भाग जाणारी एक कॉमन संख्या नाही, म्हणून या ठिकाणी तुमचा मसावी किती आला? या ठिकाणी तुमचा मसावी आला बारा. या ठिकाणी मसावी तुमचा आला बारा. ठीक आहे, आता त्याच्या पुढची क्रिया काय करायची, मग आपण तीन घेऊया. ठीक आहे, तीन ला दोन ने भाग जात नाही, मग दोन आहे असं, तीन एक तीन, तीन चौक बारा, तीन आठ चोवीस. ठीक आहे, पुन्हा बघा दोन ने सर्वांना भाग जाईल, बे एक बे, बे दोन्ही चार आणि बे चौके आठ. पुन्हा दोन ने भाग जाईल, पुन्हा दोन ने भाग जाईल, म्हणजे या सर्व संख्यांना दोन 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 ने भाग गेला. आता गुणाकार करा, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ त्रिक चोवीस, चोवीस गुणिले आपल्याला बारा करायचा आहे. ठीक आहे, सर्वांचा गुणाकार करा, चोवीस गुणिले बारा, बार चौक अठ्ठेचाळीस. ठीक आहे, बारा दोन्ही चोवीस, चोवीस आणि चार म्हणजे लसावी किती आला तुमचा दोनशे अठ्ठ्याऐंशी. लसावी किती आला तुमचा दोनशे अठ्ठ्याऐंशी. हे आपण शॉर्टकट मध्ये कसं बघितलं होतं, आपण शॉर्टकट मध्ये शिकलो होतो. शॉर्टकट मध्ये कसं शिकलो होतं दादा, आपण शॉर्टकट मध्ये शिकलो होतं ना हे. तेव्हा जर मोठी संख्या इतर सर्व संख्यांना भागत असेल, मोठ्या संख्येने इतर सर्व संख्यांना भाग जात असेल तर शंभर टक्के तोच त्यांचा काय असतो, लसावी असतो. तोच त्यांचा काय असतो, लसावी असतो. ठीक आहे, चला लास्ट घेऊया, लास्ट घेऊया. मात्र उद्यापासून मी थोडस जास्त आणेल. ठीक आहे, थोडस कन्फ्युज तुम्हाला होत होतं, आज काही जास्त क्लास होणार नाही. जर तुम्हाला टेबल मेथड जमत असेल तर तुम्ही बाकी क्लास करायची गरज नाहीये, तुम्ही जाऊ शकता. परंतु ज्याला टेबल मेथड जमत नाही त्यांच्यासाठी मी प्रॅक्टिस भरपूर घेतोय, तुम्ही सोडवायचं आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. आता तुम्हाला पंचवीस आहे, पस्तीस, पंचेचाळीस आणि पंचावन्न. ठीक आहे, या सर्व संख्यांचा लसावी काढून मला सांगा, या सर्व संख्यांचा लसावी मला काढून सांगा. ठीक आहे खुशी, दीपाली, सांगतो मी तुम्हाला परत एकदा, काळजी करू नका, काळजी करू नका, सांगतो मी तुम्हाला. ठीक आहे, भरपूर काही लसावी आहेत, भरपूर लसावीची पद्धती आहे, त्यामध्ये आपण टेबल मेथडलाच का घेतलं, कारण ती टेबल मेथड ही सगळीकडे लागू होते आणि लवकर सुटते. चला पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न. आपल्याला लसावी काढायचा आहे दादा, लसावी पाच येतो म्हणतोय तुम्ही, लसावी काढायचा आहे आपल्याला, आपल्याला लसावी काढायचा आहे. बघा या ठिकाणी आपण काय करायचं आहे, टेबल मांडून घ्या. पाच ने भाग जातो, पाच पाच पंचवीस, पाच सात पस्तीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच एक पाच, पाच एक पाच. त्यानंतरचे जे सगळे संख्या आहेत बघा, त्यानंतरचे जे सगळे संख्या आहेत ते संख्या कशा आहेत, पाच सात नऊ आणि अकरा. सगळे संख्या कसे आहेत, एक मूळ संख्या आहेत. सगळे संख्या कसे आहेत, मूळ संख्या आहेत. त्यामुळं काय करा, या सर्वांचा डायरेक्टली गुणाकार करा, कारण कुठल्या तरी दोन संख्यांना भाग जातो का बघा, कुठल्या तरी तीन संख्यांना भाग जातो का बघा, असं कुठेही जात नाहीये. मग लक्षात घ्या, या टायमामध्ये या टायमामध्ये आपल्याला काय करावं लागेल, या सर्वांचा गुणाकार करा, सर्वांचा गुणाकार करा. एक येईपर्यंत वाट बघू नका, कारण का मूळ संख्या आलेत. लक्षात ठेवा, खाली सगळे कसे आहेत, सगळ्या संख्या, सगळ्या संख्या काय आहेत, मूळ संख्या आहेत. म्हणून काय करा, पाच तरी आपला मसावी आलेला आहेच, त्यानंतर पाच गुणिले पाच अकरा. अरे समजून घ्या, हे तुम्हाला गुणाकार करायचा आहे, हा मोठा तुम्हाला गुणाकार करायचा आहे. व्हेरी गुड, सतरा हजार तीनशे पंचवीस हे उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, सतरा हजार तीनशे पंचवीस हे उत्तर बरोबर आहे. आता गुणाकार करून बघा काय येतो. ठीक आहे, पाच गुणिले पाच पंचवीस, पंचवीस गुणिले सात एकशे पंच्याहत्तर, पंचवीस सत्तर एकशे पंच्याहत्तर. ठीक आहे, त्यानंतर ना एकशे पंच्याहत्तर गुणिले नऊ, एकशे पंच्याहत्तर गुणिले नऊ पंधराशे पंच्याहत्तर गुणिले अकरा किती येतं, सतरा हजार तीनशे पंचवीस हे तुमचं उत्तर येतं. ठीक आहे, मी थोडेसे ऑड नंबरच घेतोय, कारण ऑड नंबर नाही तुम्हाला हा टेबल मेथड का गरजेचा आहे हे तुम्हाला कळेल. सर तीनने आणि सहाने भाग जातो ना, कशाला तीनने आणि सहाने भाग घालायचा आहे, कुठे जातो बाळा तीनने आणि सहाने भाग मला सांग, कोणत्या ह्या पाचला तीनने जातो का सातला जातो का नऊने जातो का अकराने जातो, कोणत्याच संख्येना तीनने आणि नऊने भाग जात नाही, म्हणून डायरेक्टली गुणाकार करू शकता. ठीक आहे, डायरेक्टली गुणाकार करू शकता. चला आणखीन एक बघूया महत्वाचं. ठीक आहे, आणखीन एक बघूया महत्वाचं, लास्ट घेऊया. ठीक आहे, सात घ्या, चौदा, बेचाळीस, ठीक आहे, आणि एकशे सव्वीस, एकशे छत्तीस, एकशे एकोणीस घ्या आणि यांचा लसावी मला सांगा, यांचा लसावी किती येतो मला सांगा. लसावी किती येतो, लसावी बरोबर किती, यांचा लसावी बरोबर किती? सात चौदा बेचाळीस एकशे सव्वीस आणि एकशे एकोणीस. बरोबर, अगदी बरोबर. ओके चला, मग लसावी काढायला सांगतोय तर पोरं काय करतायत, मसावीच काढतायत. काय करावं? ठीक आहे, सात ने सगळ्यांना भाग जातो का बघूया. सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात सख बेचाळीस. ठीक आहे, पुन्हा सात एक सात, उरले किती पाच, साती आठी छप्पन्न, पुन्हा सतरा सत्ते एकोणीस सहाशे. त्यानंतर ना पुन्हा किती ने भाग जाईल, दोन ने भाग जाईल. बे एक बे, बे एक बे, बे त्रिक सहा, बे नऊ अठरा, सतरा मूळ संख्या आहे त्याला आहे असंच ठेवलं. त्यानंतर तीन ने भाग जाईल, कोणा कोणाला जाईल, तीन एक तीन आणि पुन्हा तीन त्रिक नऊ, आणि त्यानंतर सतरा, आणि सतरा आणि तीन एकाच पाळ्यात कोणत्याही नाहीत म्हणून डायरेक्टली आपला गुणाकार करूया. कोणाकोणाचा येतो, हा सतरा येतो, गुणिले तीन येतो, गुणिले तीन गुणिले दोन गुणिले सात, हे सर्व गुणाकार करा, तुमचं उत्तर तयार. ठीक आहे, गुणाकार करूया आपण. सात दोन्ही चौदा, चौदा त्रिक अठ्ठे चौदा त्रिक बेचाळीस आणि इकडे सतरा त्रिक एकावन्न. ठीक आहे, चौदा त्रिक बेचाळीस आणि सतरा त्रिक एकावन्न, हळूहळू गुणाकार करा. ठीक आहे, ह्या सगळ्यांचा गुणाकार सतरा त्रिक एकावन्न आणि तीन दोन्ही सहा, सहा सत्ते बेचाळीस, या दोघांचा गुणाकार किती येतो, एकावन्न गुणिले बेचाळीस, एकावन्न गुणिले बेचाळीस आपल्याला करायचं आहे. पहिले या दोघांचा गुणाकार करा, बे एक बे, नंतर या दोघांचा पाच दोन्ही दहा, चार एक चार, दहा चार चौदा, चार हाताला आला एक, पाच चोवीस आणि एक एकवीस. उत्तर किती आलं आपलं, एकवीसशे बेचाळीस हे आपलं उत्तर आलं. लसावी किती आला, एकवीसशे बेचाळीस ही लसावी आली. ठीक आहे, चला एकवीसशे बेचाळीस हे काय झालं आपलं उत्तर आलं. ठीक आहे, थोडीशी तुम्ही प्रॅक्टिस करा मित्रांनो. एलसीएम मेथड हे मला क्लास घेण्याची गरज नव्हती, परंतु खूप जण त्या खूप जण म्हणले की सर टेबल मेथडची प्रॅक्टिस घ्या, टेबल मेथड आम्हाला जमली नाही, टेबल मेथडच गरजेची आहे. ठीक आहे, लसावी मसावीवरती आता महत्वाचे शाब्दिक उदाहरणं आपण उद्या बघूयात. ठीक आहे, उद्या शाब्दिक उदाहरणं, उद्या पूर्ण लसावी मसावीमध्ये जे जे महत्वाचं आहे ते सर्व आपण काय करूया आजच्या म्हणजे पुढच्या उद्याच्या क्लासमध्ये घेऊया. लक्षात घ्या, होमवर्क तुम्हाला देतोय पुन्हा एकदा लसावी मसावीचा. ठीक आहे, चला अं, पहिला घ्या बारा छत्तीस अठ्ठेचाळीस. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही घ्या बाराशे. ठीक आहे, दुसरा होमवर्क घ्या सतरा एकशे छत्तीस. ठीक आहे, एकशे एकोणीस, सोपं देतो तुम्हाला. चला तिसरं, त्यानंतर घ्या चोवीस अठ्ठेचाळीस शहाण्णव आणि त्यानंतर लास्ट घेऊया एक हजार आठ. ठीक आहे, मोठी संख्या देऊया. त्यानंतर मोठ्या संख्या घेऊयात आपण चार नंबर. ठीक आहे, एक हजार दोनशे तेहतीस, त्यानंतर पंधराशे साठ, त्यानंतर चौदाशे सत्तर. ठीक आहे, यांचा तुम्ही काय काढायचा आहे, लसावी काढायचा आहे. हे तुम्ही होमवर्क घ्या आणि होमवर्क सोडवा. ज्यांच्याकडे माझा नंबर असेल त्यांनी त्याच्यावरती पाठवा, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी उद्याच्या क्लासमध्ये मी हे रिटर्न घेईल, याच्यावरती सोल्युशन पण देईल, मग तेव्हा तुम्ही सोडवा. उद्या मात्र आपण काय करूया, शाब्दिक उदाहरणाकडे वळूया. आपण काय करूया, शाब्दिक उदाहरणाकडे वळूया. ठीक आहे, थोडंसं आज कमी क्लास घेतला आहे आणि जास्त बोलताही येत नाहीये, परंतु थोडंसं महत्वाचं होतं ते पण तुमचं पेंडिंग राहील म्हणून तुम्हाला आज शिकवलेलं आहे. ठीक आहे, चला या ठिकाणी आपण थांबूया. <coughs> उद्या मात्र आपण जोशने भेटूया. धन्यवाद. थोडीशी तब्येत बरी नाहीये त्यामुळे बंद करतोय बाळा लवकर क्लास, आराम करतो आज थोडंसं, नंतर ना उद्या आपल्याला जास्त घेता येईल. ठीक आहे, कंटिन्यू आपण असंच राहिलं तर आहे ते पण आपलं घेता येणार नाही. ठीक आहे, उद्या पेपर आहे, उद्या पेपरचं सोल्युशन तुमचं घेईल, सोल्युशन सुद्धा लागेल ना. ठीक आहे, चला.